लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्याची एबीसीडी, आरक्षणाची एबीसीडी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. एकनाथ शिंदे मुर्दाबाद.
महामानवांना अभिवादन करतो आणि गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून लोकस्वराज्य आंदोलन हे सामाजिक संघटना, इथलं सरकार, इथलं प्रशासन भांडवलदाराचं आणि मोठे लोकांचं आहे, गरिबाचं न्याय सरकार नाही. भावांनो, विनयभंग केल्यानंतर आता तिथले शासन सुद्धा भांडवलदाराची कशाला आहे. मला अण्णाभाऊ साठे वाक्य आठवतं या गोष्टीवर. अण्णाभाऊ साठे म्हणतात, ही न्यायव्यवस्था काही काळची रखडीनं झाली, न्यायव्यवस्था काही काळची रखडीनं झाली, तर संसद देखील किड्यांची हवेली झाली. तो बहुजन समाजाच्या हितासाठी नेहमीच रस्त्या रस्त्यावर उतरून न्याय मिळवून देण्याचं काम करत आहे. त्याच प्रकारे गेल्या एक जुलैपासून रामचंद्र भरांडे संस्थापक अध्यक्ष लोकस्वराज्य आंदोलन हे उप महाउपोषणात बसलेले आहेत. तरी इथलं सरकार रामचंद्र भरांडे सरांची मातंग समाजाची दखल घेत नाही. याचं कारण भावांनो, इथलं सरकार झोपलेलं आहे. आपल्याला मातंग समाजाला एकत्र येऊन याला जागा करण्याचं काम करावं लागणार आहे. त्याच्यासाठी आपण आपल्या समाजावर होत असलेले अन्याय अत्याचार याला वाचा फोडण्यासाठी एकत्र येणं काळाची गरज आहे आणि आलं पाहिजे. त्याच निमित्त आपल्या समाज बांधवावर खूप अन्याय आपल्या
छत्रपती शिवाजी. बिलकुल आम्ही संख्येने येणार आहे. प्रत्येक काम करतो तुमच्या जन्मापासून, तुम्हाला जन्माला आल्या का तुम्ही? तुम्हाला विनंती आहे की आमच्या रास्त मागण्या आहेत, आम्हाला घरकुल, आम्हाला समाज मंदिर देऊ नका, कारण आम्हाला आरक्षणाचं अबकड वर्गीकरण करून दिल्याच्या नंतर आमचा मुलगा उद्या अधिकारी होते. ते की मातंग समाजाची मागणी रास्त आहे आणि त्या मागणीवर तुम्ही विचार
हो असल्यान दिनांक काय झालं?
आंदोलन केलं एवढी
भास्करला काल म्या भास्करचेच पैसे मी दिले दादा.
उपोषणासाठी बसलेले आहेत. मुद्दे सरळ आहेत की समाजाला न्याय भेटला पाहिजे, समाज सुरक्षित राहिला पाहिजे.
प्राध्यापक रामचंद्र भरांडे तुम आगे बढ़ो.
आज बारडमध्ये अ, राज्य महामार्गावर अ, रास्ता रोको आंदोलन केलं, काय विषय होता?
अनुसूचित जाती आरक्षणाचं अ ब क ड वर्गीकरण व्हावं यासाठी गेल्या एक जुलैपासून प्राध्यापक संस्थापक अध्यक्ष लोकस्वराज आंदोलनचे प्राध्यापक रामचंद्र भरांडे सर उप महाउपोषणाला बसले आहेत. पण इथलं सरकार त्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. त्याच्या निषेधार्थ आज बारड येथे रास्ता रोको करण्यात आलेला आहे. तरी इथल्या सरकारला आम्ही आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या दोन दिवसात जर लोकस्वराज आंदोलन संस्थापक अध्यक्ष भरांडे सरांची जर दखल नाही घेतली तर महाराष्ट्र पेटवण्याचं काम करू, एवढं सांगतो आणि थांबतो. जय लहुजी, जय.
नांदेडमधील राजकीय अ, कोणी पदाधिकारी त्या ठिकाणी जाऊन घटनास्थळी भेट दिली का उपोषणाच्या ठिकाणी?
हो, प्रताप पाटील चिखलीकरनं दिली आणि त्यांनी सांगितलं आम्ही विषय मांडूत म्हणून, पण अजूनही कुठेही कोणत्याही विधानसभेत विषय आलेला नाही. त्यासाठी सर उपोषणास ठाम आहेत. त्याकरता त्यांची तब्येत वरच्यावरी खालावत आहे. तरी मातंग समाजाने जास्तीत जास्त संख्येने नांदेडला उपस्थित राहावं अशी विनंती करतो.
भोकर मतदारसंघाचे आमदार माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे दोन वेळेस मुख्यमंत्री राहिलेत आणि आज राज्यसभेवर त्याची निवड झालेली आहे भाजपमध्ये जाऊन, ते आज घटनास्थळी भेट दिली.
त्यांनी अजूनही आले नाहीत आणि घटनास्थळी भेटही दिली नाही. त्यांचाही आम्ही जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आमदार खासदारांच्या घरावरही मोर्चे काढण्यात येईल, याचीही नोंद घ्यावी त्यांनी.